हॅलो एव्हरीवन, कसं असो? तर आज आम्हाला थोडंसं लवकर आवरायचं होतं. तुम्ही इकडे पाहू शकता त्या माय लेकरांचं काय चालू होतं काही कळतच नाही. आणि इकडे पाहू शकतात आमच्या इकडलं सकाळचा व्ह्यू काही असा असतो. आणि मी पटकन असं काम आवरून घेतलं आणि मी डेली सकाळी साडेपाचला उठून माझं वर्कआउट वगैरे ते डेली चालू असतं. आणि मी इकडे लकीसोबत थोडीशी मस्ती वगैरे केली, तुम्ही पाहू शकतात. आणि त्याच्यानंतर मी पटकन असं ब्रश वगैरे करून घेतला. आणि ब्रश ते झाल्यानंतर मला काढायचं होतं शेळींचं दूध. आणि हे जे आमचं दूध असतं, आम्ही नेहमी शेळींचं दूध दुधाचं चाय वगैरे बनवत असतो. आणि इकडे पाहू शकता मी थोडंसं काही घरी भाजीपाला लावलेलं. इथं हे तुम्ही पाहू शकता हे बटाट्याचे झाड आहेत. आणि इकडे मी जसा व्हिडिओ चालू केला ना, इथं ही जी शेळी ना सारखं एकटक लावूनच बघत होती. तिचे पिल्लेसुद्धा तुम्ही पाहू शकतात. मग काय त्याच्यानंतर थोडंसं शेरूला आवाज दिला तर त्यांनी तर न ऐकल्यावानीच केलं. आणि मग मी इथं पटकन तांब्या घेऊन आले आणि इथं मी शेळीचं दूध काढण्यासाठी निघून गेले. आणि ही जी शेळी नाही दूधच काढून देत नाही लवकर. धरला तिचा पाय आणि घेतलं दूध पिळून. हे तिचं पिल्लू नाही सगळं दूध पिळून घेतं जर दूध लवकर नाही काढलं तर. मग दूध काढल्यानंतर जी दुसरी शेळी होती ती तांबड्या कलरची, तिचं पण दूध घेतलं काढून. आणि जेव्हा जेव्हा मी दूध काढायला बसते ना, इथे माझ्याजवळ सारखं मांजरी वगैरे येऊन बसतात. तुम्ही पाहू शकता तिथं ती मांजर कशी येऊन बसलेली आहे माझ्याजवळ. आणि मी तसं मस्त की दूध काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी ह्या शेळीचं दूध काढलं. हे ही सुद्धा दूध काढून देत नाही, पण तरी घ्यावं लागतं काढून. जसं दूध काढायला बसले की मग मी जसं इथं दूध काढायला बसले लगेच शेरू उठला आणि माझ्याजवळ आला. आणि ह्या शेळीचं कसं लवकर दूध काढताच येत नाही. आणि मग जसं निघलं तसं काढून घेतलं. आणि पहिल्यांदा जसं दूध निघलं तसं मी अगोदर जे माझ्या मांजरी आहेत त्यांना दूध दिलं. तुम्ही पाहू शकता. सो तर ह्या दोघींचं मिळून ना अर्धा लिटर तर निघतंच दिवस दिवसामध्ये. सो मी हे दूध घेऊन घरामध्ये आले आणि जसं घरामध्ये आले तुम्ही इकडे पाहू शकतात की माझ्या मागे मागेच येत होता. मग आधी त्या दोघांना दूध दिलं आणि मग मी बसले चाय करायला. आणि हे बघा, जर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ माझे हर एक व्हिडिओ येत जाईल. म्हणजे सबस्क्राईब केल्यावर काय होतं, सारखं व्हिडिओ येतच राहतात. मग त्याच्यानंतर मस्त हे दोघंजणं दूध पिऊन आराम के साथ बसलेले होते. मग मी इथे पटकन गॅस वगैरे पुसून घेतला आणि गॅस ते पुसून झाल्यावर आम्ही डेली कोमट पाणी पित असतो सकाळी सकाळी, कारण की गारवा पण असल्यामुळे आणि हेल्थसाठी चांगलंसुद्धा असतं. मग इथं मस्तपैकी पाणी कोमट केलं.
आणि काय होतं, आमच्या इथं सकाळी लाईट लाईट नसली ना तर मग खूपच अंधार होतो, त्याच्यामुळे सकाळचं काही दाखवताच येत नाही व्हिडिओमध्ये. मग हळूहळू जसं जसं दिवस उजडतो तसं तसं घरामध्ये खूप प्रकाश येतो. आणि मग इथे मस्तपैकी असं कोमट पाणी केलं आणि इथं जे दूध काढलं होतं त्याचा चाय बनवला. आणि रात्री आम्ही जे वडापाव वगैरे केले होते ना त्याच्यातले काही पाव उरले होते, तर मग ते आम्ही चहासोबत खाल्ले. सो तुम्ही पाहू शकता इथं चहा वगैरे रेडी आहे. इथं आम्ही कोमट पाणी पिलं. पाणी ते पिऊपर्यंत तोपर्यंत इथे चाय पण झाला. मस्त अशी चहाला उकळी फुटली होती, तुम्ही पाहू शकता. आणि चाय असं रेडी झाल्यावर मस्त चाय गाळून घेतला मी आणि मम्मीने, आम्ही दोघींनीच मिळून पिला, कारण की घरी कोणीच नव्हतं, म्हणजे भैया आणि लहानी बहीण ट्युशनला गेले होते आणि पप्पा आराम करत होते. मग इथे तुम्ही पाहू शकता आम्ही इथं आराम के साथ पाव खाल्ले जे रात्रीचे उरले होते. इकडे मी वर्कआउटसुद्धा करते आणि इकडे हे सुद्धा खाते. मग मला वाटतच नाही माझं लवकर <laughs> वजन काही कमी होईल, तरी पण जे आहे ते मी चालूच राहून दिलं आपलं रोजचं. आणि खरंच शेळीच्या दुधाचा चाय खूप छान लागतो, जर तुम्ही नसन पित तर पिऊन पिऊन बघू शकतात. आणि इकडे मी काय केलं, पटकन असं आवरून इकडे सडा वगैरे टाकला आणि इकडे मी ना आंघोळ वगैरे करून रेडी झाली, डोकं वगैरे धुतलं, कारण मला लावायची होती मेहंदी. आणि आता मामांचं लग्नसुद्धा आहे, तर त्याची तयारी चालू आहे आणि लग्नाचासुद्धा व्लॉग येणार आहे, तर तुम्ही ना त्याच्यासाठी आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम जे लग्नाचा व्लॉग आहे तो पूर्ण बघण्यासाठी मिळेल तुम्हाला. आणि इकडे पाहू शकतात मस्त असे केस वगैरे विंचरून घेतले, सगळा गुत्ता काढून घेतला आणि इथं मेहंदी लावली, कारण अगोदर काय असायचं, माझे जे केस होते ते सारखे म्हणजे हमेशा किती जरी मेहंदी लावली सारखे माझे केस पांढरे राहायचे ना. आता मी मेहंदी लावली नाही लावली तरी माझे केस काळेच राहतात. आणि इकडे मी असं एक एक बट धरून मेहंदी वगैरे लावली आणि अंगावर असं डाग वगैरे पडाव नाही कपड्यांवर, त्याच्यासाठी मी एक खराब कपडा घेतला होता. आणि तर मी एक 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 बट धरून अशी मेहंदी लावून टाकली.